नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये 6 महत्त्वाचे निर्णय हे घेण्यात आले आहेत. त्यापैकी एक निर्णय शेतकऱ्यांच्या संदर्भात आहे. तसेच उर्वरित निर्णय हे ईशान्य भारतातील रेल्वे नेटवर्क मजबूत करण्याबाबत आहेत. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर बोलताना केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की प्रधानमंत्री किसान संपदा योजनेचे बजेट वाढवून 6,520 कोटी रुपये करण्यात आले आहे. यामुळे अन्न प्रक्रिया क्षेत्रात शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तसेच राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ यासाठी 2,000 कोटी रुपयांचा निधी हा देण्यात येणार आहे. त्यामुळे सहकारी संस्था मजबूत होण्यास देखील फायदा होणार आहे. प्रधानमंत्री किसान संपदा योजना ही शेतकऱ्यांसाठी असणारी भारत सरकारची महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा हेतू देशातील कृषी आणि अन्न प्रक्रिया क्षेत्राचे आधुनिकीकरण करणे हे आहे. याद्वारे कृषी उत्पादनांवर प्रक्रिया करण्यासाठी आधुनिक पायाभूत सुविधा निर्माण करण्यावर भर दिला जातो. आता यासाठी 6,520 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये प्रधानमंत्री किसान संपदा योजनेसाठी 2021-22 ते 2025-26 या कालावधीसाठी 1,920 कोटी रुपयांच्या अतिरिक्त खर्चासह एकूण 6,520 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. 1,920 कोटी रुपयांची रक्कम बहुउत्पादन अन्न विकिरण युनिट्स आणि घटक योजनेअंतर्गत 100 NABL अन्न चाचणी प्रयोगशाळा बांधण्यासाठी वापरली जाणार आहे. तसेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या विविध घटक योजनेअंतर्गत प्रकल्पांसाठी 920 कोटी रुपये वापरले जाणार आहेत. मंत्रिमंडळाच्या या बैठकीमध्ये 4 रेल्वे मार्गांसाठी 11,168 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. इटारसी ते नागपूर या चौथ्या रेल्वे मार्गासाठी 5,451 कोटी रुपये, अलुबुआरी रोड ते न्यू जलपाईगुडी रेल्वे मार्गासाठी 1,786 कोटी रुपये, छत्रपती संभाजीनगर ते परभणी रेल्वे मार्गासाठी दुहेरीकरणासाठी 2,189 कोटी रुपये. तर मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या महत्त्वाच्या अशा बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.